लोकवाणी न्यूज, जनसामान्यांचा आवाज.
नमस्कार, मी कमलेश बाबासाहेब भारती, विभागीय वाहतूक अधिकारी, राज्य परिवहन नांदेड विभाग. अ, दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आषाढी पंढरपूर यात्रा दोन जुलै दोन हजार पंचवीस ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान भरणार आहे. आषाढीचा अ, मुख्य दिवस एकादशीचा सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार आहे. अ, तरी नांदेड विभागामार्फत आपण दोनशे पन्नास बसेसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आगारनिहाय जर बघितलं तर नांदेड आगाराच्या पन्नास बसेस, भोकर आगाराच्या सव्वीस बसेस, किनवट आगाराच्या सोळा, मुखेड आगाराच्या छत्तीस, देगलूर आगार एकतीस, कंधार आगार छत्तीस, हदगाव आगार एक एकवीस, बिलोली आगार सव्वीस, माहूर आगार आठ अशा पूर्ण विभागामार्फत आपण दोनशे पन्नास बसेसचं नियोजन केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त माझ्या सर्व प्रवाशांना किंवा वारकरी बांधवांना असं आवाहन राहील की जर एखाद्या गावामध्ये, खेडेगावामध्ये जर चाळीस ते पंचेचाळीस प्रवाशांचा जर अ, गट तयार असेल तर त्या गावामध्ये अ, बसेस पाठवण्याचे सुद्धा आम्ही आगार व्यवस्थापक यांना निर्देश दिलेले आहेत. तर त्या प्रवाशांना गावातनं अ, पंढरपूरसाठी जाणं आणि परत येण्यासाठी बसेसची आम्ही उपलब्धता करून देणार आहोत.
वारकऱ्यांना काय आव्हान असणार?
वारकऱ्यांसाठी आव्हान आहे की एस टी महामंडळामार्फत ज्या काही दिल्या जाणाऱ्या ज्या काही सर्व सोयी सुविधा आहेत आणि ज्या काही सवलती आहेत, अ, उदाहरणार्थ महिला सन्मान योजना असेल, अमृत ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असेल, तर यांना त्या अ, सवलत भाड्यामध्ये जी काही सूट दिलेली आहे त्या सर्व योजना या बसेस करता लागू असणार आहेत. त्यामुळं त्यामुळं सगळ्या वारकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.